नमस्कार मित्रांनो, तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक वेगळ्या पद्धतीची चहा बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी एक पातेलं घेतलेलं आहे चहाचं, त्याच्यामध्ये साखर घालायची आहे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात चहा ठेवायचा आहे तेवढे आपण याच्यामध्ये साखर घालायची आहे. मी इथे तीन ते साडेतीन चम्मच एवढी साखर घातलेली आहे. आता आपण साखर व्यवस्थित अशी विघळवून घ्यायची आहे, त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायचं नाही आहे. साखर अशी व्यवस्थित आपण मेल्ट करून घ्यायची आहे, पाणी वगैरे घालायचं नाही आहे आणि फ्लेम एकदम लो ठेवायची आहे, नाही तर आपली साखर जी आहे ती करपेल. त्याच्यामुळे मीडियम फ्लेमवरती, लो फ्लेमवरती सर्व साखर वितळवून घ्यायची आहे. साखर आपली थोडी थोडी वितळत चाललेली आहे, बघू शकता इथे खाली. आता सर्व साखर अशी आपण वितळवून घेऊया व्यवस्थित. साखर आपली व्यवस्थित वितळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, साखर वितळली का थोडंसं पाणी घालायचं आहे. पहिलं तुम्हाला याचे चिटकल्यासारखं वाटेल, पण हे आपोआप सुटेल. याला असंच उकळून देऊया. आता याच्यामध्ये आपण काय करायचं आहे, आपल्याला जेवढं हवं आहे तेवढं दूध घालायचं आहे. तसंच ठेचून मी ते अद्रक घालत आहे. तुम्ही चहाचा मसाला देखील घालू शकता. आणि दोन विलायच्या, तसेच चहा पावडर घालायची आहे याच्यामध्ये. आणि आपला चहा व्यवस्थित असा उकळून घ्यायचा आहे. खाली थोडं चिटकल्यासारखं वाटेल, पण तो उकळी आल्यानंतर सर्व असं व्यवस्थित सुटून जाईल. त्यामुळे हा चहा आपला व्यवस्थित असा उकळवून घेऊया आपण.
चहाला व्यवस्थित अशी उकलेली उकळी आलेली आहे. आता चहा एक ते दोन मिनटं उकळवून आपण गाळून काढायचा आहे. मस्त असा लागतो चहा. एकदा तुम्ही या पद्धतीने चहा बनवून बघा, खूपच भारी लागतो.